amravati शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत गेल्या काही दिवसांपासून गाडगेनगर पोलीस स्टेशन व नांदगावपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडीच्या अनेक घटना घडल्या होत्या. या घरफोडीचा तपास लावण्याकरिता शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ आरोपीचा शोध लावण्याचे आदेश दिले होते. यात शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या घरफोडीचा शोध लावून आरोपीला ताब्यात घेतले. यात पिंपळखुटा अरमड या गावात राहणारा सत्तावीस वर्षीय अंकुश उर्फ अनिकेत गुणवंत कावरे याला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्यांनी अनेक गुन्ह्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. आरोपी हा आरटीओ ऑफिसमध्ये एजंटचे काम करीत असून घराकडे परत जाताना दुचाकीने गाडगेनगर व नांदगावपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या बंद घराला टार्गेट करीत होता. चोरी केलेल्या सोन्याचा माल हा जयस्तंभ चौकात असलेल्या मुथूट फायनान्स येथे गहाण ठेवून कर्ज मिळवत होता. आरोपीने मुथूट फायनान्समध्ये घरफोडीतील सोन्याचे आभूषण ठेवल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलीस पथकाने गुन्ह्यातील सोन्याचे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे दागिने हे मुथूट फायनान्समधनं तर चार ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण बासष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने असे चार लाख चौतीस हजार रुपये, यासोबतच नऊ हजार सातशे चाळीस रुपये रोख, एक दुचाकी असा एकूण चार लाख त्र्याण्णव हजार सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी जयस्तंभ चौकात असलेल्या मुथूट फायनान्सची सुद्धा चौकशी करण्यास सुरुवात केली आहे. ही धडक कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बावरकर यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस कर्मचारी सतीश देशमुख, फिरोज खान, अलीम उद्दीन खतीब, नाझीम उद्दीन सय्यद, विकास गुडदे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, अमोल मनोहर, रोशन माहुरे, किशोर खेंगरे यांनी केली.